नमस्कार, माझं नाव आनंद यादव, आदिती बीज भंडार कराड. आज आम्ही इथे आरडोर सीड्स यांच्या प्लॅन्टवर इथं आलेलो आहे. R N D Bengaluru इथं आलेलो आहे. इथे आरडोर सीड्सचे अ, झेंडू, तुमचा कारला आहे, टोमॅटो आहे, कॅप्सिकम आहे, त्यांची दोडका आहे, तसंच अ, ViratVijay कलिंगड आहे, प्रगती पपई आहे. या वराट्या ऑलरेडी मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी लावलेल्या आहेत. चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेले आहेत लोकांना आणि त्याप्रमाणे लोक आता लावायला लागले. आता नवीन नवीन झेंडूमध्ये व्हरायटी नवीन आली त्यांच्याकडे. झेंडूमध्ये व्हरायटी आहेत. परत आता त्यांचं कलिंगडाचं काम चालू, चांगलंच काम आहे. परत आता त्यांचं मिरचीमध्ये काम चांगलं आहे आणि व्हायरल टॉन्डर चांगले आहे, त्यांचं कॅप्सिकम आहे. काय आज अ, ह्यांच्याकडे नवीन नवीन आपल्या इकडं आपलाच एक नर्सरीधारक विकास रोपवाटिका यांनी आपण एक आरडोर सीड्स म्हणून नावाची कंपनी चालू केलेली आहे. तर त्यांना सर्व नर्सरीधारकांनी अ, सहकार्य करावे. तसेच ह्या आरडोर सीड्सचं बियाणं, सर्व बियाणं आमच्याकडे आदिती बीज भंडार कराड येथे तुम्हाला योग्य दरात व व्यवस्थित तुम्हाला जर्मिनेशनची क्वालिटी वगैरे तुम्हाला देता येईल. तसेच अ, आम्ही निसर्ग कोकोपीट म्हणून आम्ही एक कंपनी चालू केली आहे. तर अ, लोकांना, नर्सरीवाल्यांना खास गरज आहे त्याची कोकोपीटची. तर स्टरलाइजमध्ये कोकोपीट आम्ही चालू केलेलं आहे. बऱ्याचशा लोकांना Satara, Sangli, Kolhapur, Solapur, Nashik, M P, U पीमध्ये आमचा सप्लाय चालू आहे. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट हवा असेल तर माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणीस पंच्याण्णव तेहतीस. नमस्कार, धन्यवाद.